नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर इथं सकाळी माझी आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी आलेली आहे किचनमध्ये आणि हा व्हिडिओ आजचाच आहे, कारण काल टाकलेला व्हिडिओ पण हाच टॉपवर होता. म्हणजे मला वाटेल की तो अगोदरचा जुना व्हिडिओ आहे, पण नाही, तो आजचाच व्हिडिओ आहे. कधी कधी काही काही व्हिडिओ टाकायला वेळ लागतो, काही काही व्हिडिओ त्याच दिवशी पोस्ट होतात, वेळेनुसार हे होतं. कधी कधी थोडंसं काम हे वगैरे असले की उशीर होतो व्हिडिओ टाकायला. तर सकाळचं काम चालू आहे. तर इथं मी डाळ हे केली आहे, गरम करायला ठेवली आहे आणि ती दळून आणायची आहे, कारण घरची डाळ आहे ती तेवढी ओली झाली आहे. ओली म्हणजे पावसामुळे थोडीशी चिंब झाली, त्याच्यामुळे अशी काय त्या म्हणतात असं दमट झाली, त्याच्यामुळे थोडीशी गरम करून मग मी ती दळून आणणार आहे. तर डाळ गरम होती तोपर्यंत माझं इतर कामं चालू आहेत, म्हणजे की झाडून पुसून किंवा पसारा आवरणं हे ते चालू आहे. तर मी आज थंबनेलवर असं टाकलं आहे की तू तर घरातच असते, तुला काय काम असतं. तर घरातच असते म्हणजे ती गृहिणी, गृहिणीला नेहमी गृहीत धरलं जातं, घरात काही काम नसतं असं नाही. तर गृहिणी खरं तर मल्टीटास्किंग असते. सगळ्या स्त्रिया मल्टीटास्किंग असतात, कारण ज्या वर्किंग वुमन असतात त्याही घरातली कामं करून ऑफिसचं टायमिंग काढतात. पण त्यांना थोडंसं असं बोलायला तरी संधी असते की मला उशीर होतोय किंवा मी पण काम करते. पण गृहिणीला तेही म्हणायचा अधिकार नसतो की मला वेळ नाही, मला जायचं आहे किंवा उशीर होतोय किंवा मीही काम करते. कारण तिचं काम असं आहे की हात काम दिसत नाही आणि हात बसत नाही असं तिचं काम असतं. ती सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत ती कुटुंबातील प्रत्येक सदस्यासाठी काम करत असते. बाहेरचं किंवा बाहेर ऑफिसला जायचं म्हटलं तरी किमान 8 तासाचा तरी जॉब असतो, पण जो गृहिणीचा घरचा जो जॉब आहे त्याला तासाचं काही लिमिटच नाही आहे. ती घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी उठल्यापासून ती रात्री झोपेपर्यंत प्रत्येकाला अवेलेबल असते. म्हणजे कुणाला काय हवं आहे, कुणाला कुठला नाश्ता पाहिजे, कोणाला कुठली भाजी आवडेल, गोड खाईल की तिखट खाईल, ह्या सगळ्या गोष्टींचा ती सतत विचार करत असते. तरी पण तिला असं म्हटलं जातं की तू तर घरातच असते, तुला काही काम आहे. हे असं प्रत्येक गृहिणीला कधी ना कधी कुणी ना कुणी बोललेलंच असतं. घरातल्या कधी नवऱ्याकडून ऐकलं असेल किंवा कधी सासूकडून ऐकलं असेल किंवा घरातल्या इतर कुठल्याही सदस्याकडून तिला कधीतरी ऐकायला मिळालं असेल, किंवा घरातली एखादी स्त्री दुसरी वर्किंग असेल आणि एखादी गृहिणी असेल तर ती वर्किंग स्त्री पण त्या गृहिणीला असं बोलू शकते, किंवा कधी मैत्रीणही म्हटली असेल, किंवा आपणही कधीतरी कोणाला असं म्हणतो की तू तर घरातच असते, तुला काही काम आहे. पण घरात जरी असली तरी ती सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करत असते आणि पूर्ण दिवस ती घर चालवते. मग तिला काही काम असतं असं कसं आपण म्हणू शकतो ना, कारण ती सगळ्यांचं सगळंच करत असते. त्याच्यामुळं तीही गृहिणी आहे, तीही काम करत असते. तर हा व्हिडिओ मी माझ्यावरूनच काढला आहे, म्हणजे मी काही कुणाला असं उद्देशून काही बोलत नाही आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला तर लाईक, माझ्या या मताला तुम्ही सहमत असाल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांना बाय.